शिवरात्र आणि आज आपण निरूपणासाठी जो समास घेतलेला आहे, पहिलाच समास घेतलेला आहे. आणि समर्थाने काय म्हटलं, भक्तीचिनी योगे देव निश्चय पावती मानव, ऐसा आहे अभिप्राव इये ग्रंथी. हा दासबोध ग्रंथ आपला प्रमाण ग्रंथ आहे आणि या दासबोध ग्रंथाचं जर आपण सद्गुरूच्या सान्निध्यात सतत जर विवेचन केलं, अनुशीलन केलं तर भक्तीचेनी योगे देव, आपण स्वतः देव आहोत हे आपल्याला ज्ञान होईल. आणि सिद्धरामेश्वर बाप्पाने काय सांगितलं दासबोधाच्या संदर्भात? सिद्धरामेश्वर बाप्पा म्हणतायत की दासबोध ग्रंथाचं जर तुम्ही नित्य नियमाने जर परिशीलन केलं तर तुम्ही ब्रह्मरूप आहात हे तुम्हाला ज्ञान होईल. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि आज आहे महाशिवरात्र. समर्थाने एक अतिशय महत्वाचा भाग लिहिलाय बघा राजकारण निरूपणामध्ये. पहिले ते हरिकथा निरूपण, दुसरे ते राजकारण, तिसरे सावधपण सर्व विषयी, चौथा अत्यंत साक्षेपी. हे चार गोष्टी म्हणजे दासबोधाचे पिलर आहेत. पहिले पण त्या पिलरमध्ये सर्वप्रथम स्थान कशाला दिलं? हरिकथा निरूपण. लक्षात घ्या, जशा जशा आपण हरिकथा ऐकत जातो, कळलं ना, त्या हरिकथांच्या माध्यमातून आपल्या लक्षात येतं हरी म्हणजेच शिवशंकर, सारी देवदेवता आहेत त्या, हरी आणि हर. तर हे सगळे देव जे आहेत आणि आचरण कशा पद्धतीने केलं श्रीकृष्ण भगवंताने स्वतः, बघा विष्णू भगवंताने स्वतः किती चोवीस अवतार घेतलेले आहेत, भागवतामध्ये वर्णन आहे, कळलं की नाही. आणि दहा अवतार तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत. आणि त्यामध्ये विशेष महत्वाचं म्हणजे रामावतार आणि श्रीकृष्ण अवतार. खरं म्हणजे हे जे अवतार आहेत भगवंताने हा लीला केलेले आहेत आणि सामाजिक नाटकं आहेत. आणि या नाटकांच्या माध्यमातून त्याने दाखवून दिलं की आपण कसं वागायला पाहिजे आणि तसं वागल्यानंतर त्यातून आपण आनंद कसा अनुभवू शकतो, कळले की नाही. आता आज आहे महाशिवरात्र. आता महाशिवरात्र म्हटल्यानंतर महाराज काय म्हणायचे, शिव होऊन राहा तरी. आता भूतलावर शिव म्हणजे काय? शिव म्हणजे पवित्र. आता ह्या भूतलावर सर्वात पवित्र काय आहे त्याच्या संदर्भात सुद्धा योगेश्वर भगवंताने भगवद्गीतेमध्ये म्हटलंय, नहि ज्ञानेन सदृशम पवित्रम इह विद्यते. या भूतलावर ज्ञाना इतकं पवित्र दुसरं काहीच नाहीये. मग आता ज्ञान म्हणजे नक्की काय? समर्थानेच म्हटलंय बघा, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान पाहावे आपण अशी आपण, आपणच आपल्याला ओळखायचं.
खरं की नाही? मग आता आपणच आपल्याला ओळखायचं, मग ह्याच्यासाठी आपल्याला काय करावं करायला पाहिजे? यासाठी ज्ञाता पाहावा, त्याचा अनुग्रह घ्यावा, सारा सार विचारे जीवा मोक्ष प्राप्ती. आपण काय करायला पाहिजे? यासाठी ज्ञाता पाहावा. आपण खरंच आपण सगळे फार हुशार आहोत. आपण असे आत्मज्ञानी महापुरुष पाहिलो आपल्या मदभाग्याने आपण, आणि त्यांना शरण आलो, कळलं की नाही? आणि आपण काय केलं? तारी मारी तुझेच चरण, ह्या भावाने आपण सगळे सद्गुरू भगवंताला शरण आलो. आणि मग महाराजांनी काय केलं? महाराज काय म्हणायचे? महाराजांनी शंकर निर्माण केला, आपल्याला माहिती आहे ना, सिद्धगिरीवर. आणि त्याची मजा सांगतो, जेव्हा ह्या शंकराची मूर्ती तयार करायला सुरुवात केली, अहो काही केल्या त्याच्या गालाचा आकारच बरोबर येईना. आणि जो कारागीर होता मूर्ती बनवणारा, तो आला महाराजांकडे. त्याने सांगितलं, बाप्पा काही केल्या मला गालाचा आकार हवा तसा होत नाहीये. महाराज म्हणे आण तुझं मटेरियल. आणि महाराजांनी ते स्वतः कालवून दिलं. आणि ते जेव्हा त्या शिवशंकराच्या गालाला लावलं ना, तेव्हा मात्र त्या कारागिऱ्याला जशी मूर्ती हवी होती तशी आली. खरं की नाही? आता बघा, शिवशंकराच्या अनेक मूर्ती आपण पाहिल्या, पण सिद्धगिरीवरची जी मूर्ती आहे, कारण काय झालं, अहो त्या शिवशंकराला साकार रूप धारण करायचं होतं, पण साकार रूप धारण करताना सुद्धा या सद्गुरू माऊलीचा स्पर्श हवा होता, स्पर्श. ते का आपण मग सगळे जातो, संत संघात जातो, पण आपल्याला काय हवं असतं? महाराजांचा स्पर्श हवा असतो. कळलं की नाही? आता महाशिवरात्र आहे तर आता मी काय केलेलं आहे, महाराज मला बघा अनेक वेळा लेख लिहिताना महाराज मला म्हणायचे, काय झालं, एक सुरुवातीला पहिला जेव्हा मी लेख लिहून महाराजांकडे दिला, महाराजांनी माझ्यासमोर तो लेख संपूर्ण वाचला आणि मला सांगितलं, ए बाबा, ह्याच्या पुढे प्रत्येक अंकामध्ये मला तुझा लेख पाहिजे. आणि मग त्या पद्धतीने मी लिहित गेलो. आणि नंतर